नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारचे उपवास पकडत असतो. लक्ष्मीची पूजा मांडली जाते आणि प्रत्येक गुरुवारी आपण सात्विक असं काहीतरी देवीला नैवेद्यामध्ये बनवत असतो. पण कधी कधी काय आता वेळ नसताना आपल्याला काय बनवायचं सुचत नसतं, तर अशा वेळ एकदम पटकन ही तुम्ही नैवेद्याची थाळी बनवू शकता. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. आपण नैवेद्याची थाळी बनवत असल्यामुळे शक्यतो मुगाची डाळ घ्यायची. स्वच्छ 3-4 पाण्याने चोळून आपल्याला ही धुवून घ्यायची. नंतर त्यामध्ये पाणी घालायचं, हळद, हिंग, मीठ आणि तेल घालायचं आणि कुकरला अगदी 5-6 शिट्ट्या घेऊन डाळ इथे शिजून घ्यायची. मुगाची डाळ पटकन शिजते. घाईच्या कामामध्ये किंवा कमी वेळेमध्ये पटकन ही डाळ शिजली जाते, म्हणून मुगाची डाळ घ्यायची. अगदी 5-6 शिट्ट्या घेऊन आपण इथे मुगाची डाळ शिजून घेतलेली. डाळ शिजली की आपल्याला व्यवस्थित रवीने किंवा पळीने चांगली घोटून घ्यायची. नंतर तडका देण्यासाठी तेल घातलेले आहे. जिरी मोहरी, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आपल्याला परतून घ्यायचा. एक टोमॅटो चिरून यामध्ये घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडासा हिंग आणि हळद घालायचे, कोथिंबीर घालायची. अर्धा मिनिट हे तेलामध्ये परतून घ्यायचं आणि नंतर हाटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता डाळ तुम्हाला किती घट्ट पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं. चवीप्रमाणे वाटलं तर मीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि एक चांगली उकळी वरणाला इथे येऊन द्यायची. उकळी आली की 5-6 मिनिट वरण असंच आपल्याला इथे उकळतं ठेवायचं. वरण आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. नैवेद्याचं कोणतंही ताट असून दे, आपण बटाट्याची भाजी आवर्जून केली जाते. इथे 2 बटाटे उकडून घेतलेले. बटाटे जास्त उकडायचे नाही, तर असे 70-80% उकडून घ्यायचे. नंतर कोथिंबीर चिरून घेतलेले. कढईमध्ये तेल घालायचं, जिरी मोहरी आणि इथे मी घातलेला आहे मिरची, आलं आणि जिऱ्याचा ठेचा मी इथे बनवून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. आजच्या नैवेद्याच्या थाळीमध्ये कांदा लसणाचा आपण कुठेही वापर करणार नाही आहे. मसाल्यामध्ये आपण हळद, हिंग, गरम मसाला, जिरी पूड आणि धने पूड आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. कढीपत्ता, कोथिंबीर घालायची, परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ह्या बटाटे उकडलेल्या बटाट्याच्या फोडी यामध्ये घालायच्या, चवीप्रमाणे मीठ घालायचं, भाजी व्यवस्थित हलवायची, झाकण ठेवायचं. 5 मिनिटभर गॅस बारीक करून आपल्याला वाफेवरती ही भाजी इथे शिजून घ्यायची, ते परतून घ्यायची. भाजी आपली इथे छान अशी बनवून तयार झालेली तुम्ही इथे बघू शकता. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर मी इथे कच्ची घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे भजी बनवून घेणार आहे. नैवेद्याच्या ताटामध्ये भजी अनेकदा बनवली जाते, पण आज आपण कांद्याची, बटाट्याची कसलीही भजी न बनवता फ्लावरची भजी इथे बनवून घेणार आहे. फ्लावरचे असे मोठे मोठे आपल्याला तुकडे करायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, मीठ 1 चमचा घालून आपल्याला उकळून घ्यायचे आणि थोडीशी कचवट असेपर्यंत आपल्याला ही इथे शिजून घ्यायची. थोडीशी आपण उकळून घेतल्याच्या नंतर ना आपण गरम पाण्यातून काढायची आणि लगेच थंड पाण्यामध्ये घालायची, म्हणजे तिची जी शिजण्याची प्रक्रिया असते ती पूर्ण पटकन थांबली जाते. त्यानंतर ना आपण याला आता पीठ कसं खलवायचं ते बघूया. तर इथे 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा म्हणजे एक छोटीशी वाटी बेसन पीठ, छोटीशी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ओवा घालायचा, काळी मिरपूड आपल्याला यामध्ये घालायची, जिरी पूड घालायची, धने पूड घातली, लाल तिखट, हळद, हिंग आपण यामध्ये घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हिरव्या मिरचीचा जो मी ठेचा बनवून घेतला होता तो यामध्ये घालायचा, लिंबू पिळायचं, कोथिंबीर घालायची आणि हे कोरडं असताना मिक्स करायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला फ्लावरचे हे जे तुकडे ते घालायचं. अगदी थोडासा पाण्याचा शिडकाव द्यायचा, म्हणजे त्या फ्लावरला कोटिंग व्यवस्थित चिटकून राहील असा पाण्याचा शिडकाव द्यायचा. तर इथे बघू शकता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलेले आहे आणि झाकण ठेवायचं. भले आता घट्ट वाटलं असेल तरी 10-15 मिनटं हे असं मुरलं की थोडंसं त्याला पाणी सुटतं आणि त्याला वलसरपणा इथे येतो. तर इथे हे घेतलं आपण इथे व्यवस्थित मिक्स करून हलक्या हाताने घ्यायचं, नाहीतर फ्लावर तिथे तुटली जाते. तर हे मिक्स करून झालेले यावरती झाकण ठेवायचं आणि 15 मिनटं हे साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इथे शिरा बनवून घेणार आहे. गोडाचा पदार्थ नैवेद्यामध्ये बनवला जातो. तूप घालून घेतलेले आहे 4 चमचे. त्यानंतर पहिले आपण इथे बदाम तळून घेणार आहे आणि त्यानंतर काजू यामध्ये घालायचा आणि नंतर बेदाणे घालून हलकेसे आपल्याला हे फ्राय करायचं आणि साईडला इथे काढून घ्यायचं, म्हणजे हे जास्त तळले जाणार नाही. आणि त्यानंतर 1 वाटी मी इथे रवा घालून घेतलेला आहे. रवा घातला की रवा चांगला आपल्याला लालसर कलर येईपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला की तळून घेतलेले ड्रायफ्रूट आपल्याला यामध्ये घालायचे, विलायची पावडर यामध्ये घालायची. तुमच्याकडे जर केळी असेल तर केळीसुद्धा तुम्ही तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची. नंतर एक वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं 2 वाट्या आपण इथे 1 वाटी रव्यासाठी घालून घेतलेले.
व्यवस्थित हलवून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि 5 मिनिट आपल्याला रवा चांगला शिजवून घ्यायचा. रवा शिजल्याच्या नंतर ना यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. 1 किंवा 1.5 वाटी तुम्ही इथे साखर घालू शकता. आणि साखर घातल्याच्या नंतर ना परत अर्धा वाटी आपल्याला यामध्ये दूध घालायचं, म्हणजे व्यवस्थित साखर विरघळली जाते. 2 चमचे परत तूप घालून घेतलेले आणि चांगला शिरा इथे हलवून घ्यायचा. शिरा हलवून घेतला की झाकण 5 मिनिटभर आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे. आणि 5 मिनिटानंतर ना तुम्ही इथे बघू शकता शिरा छान असा आपला इथे बनवून तयार झालेला आहे, व्यवस्थित झालेला आहे, चिकट झालेला नाही, जास्त मोकळा सुटसुटीत झालेला नाही. छान असा आपला हा शिरा इथे नैवेद्यासाठी पटकनी बनवून तयार झालेला आहे. शिरा तयार झालेला आहे. आता आपण इथे झाकण तसंच ठेवून घ्यायचं आणि भात लावून घेणार आहे. आता इथे तांदूळ घेतलेले स्वच्छ नेहमीप्रमाणे आपल्याला इथे तांदूळ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी घालून मीठ घालायचं आहे आणि अगदीच आपल्याला 3-4 शिट्ट्या घेऊन आपल्याला भात इथे कुकरला शिजवून घ्यायचा आहे. आता इथे आपण भात लावून घेतलेला आहे, भात लावलेला आहे. भात शिजेपर्यंत आपण पुढची तयारी करून घेणार आहे. तर इथे आपण फ्लावरला कोटिंग करून ठेवलं होतं भज्यांसाठी, तर तुम्ही इथे बघू शकताय ओलसर झालेले, थोडंसं असं हलकंसं ते पातळ झालेलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं कोटिंग त्याला चिटकून बसलेलं आहे. त्यानंतर ना इथे आपण तेल गरम करायला ठेवलं होतं, थोडंसं टाकून बघूया तेल गरम झालं आहे का, तर छान असं तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला फ्लावर पकोडा यामध्ये घालून घ्यायचा आणि गॅस मात्र मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती चांगले कुरकुरीत आपल्याला हे फ्लावर पकोडे इथे तळून घ्यायचे, लगेच हालायचे नाही. आता जरी तुम्हाला असं वाटत असेल की तेलामध्ये मी खूप घातलेले, पण तळत तळत गेलं की फ्लावरचे जे आहे ना साईज बारीक होते आणि ते अगदी कमी वाटेल. खालच्या साईडने थोडंसं तळलं गेलं की मग आपल्याला उलटं करायचं, उलटंसुद्धा हलक्या हाताने करायचं आणि नंतर आपल्याला मीडियम गॅसवरती चांगला कुरकुरीत तळून घ्यायचं. तेलातनं मात्र पकोडे बाहेर काढताना काय करायचे, गॅस मोठा करायचा आणि तेलाला जरासा चांगला ताव येऊन द्यायचा आणि मग आपल्याला हे फ्लावर पकोडे बाहेर काढून घ्यायचे, म्हणजे तेलकट होत नाही. बघू शकताय छान असे आपले फ्लावर पकोडे तयार झालेले. नंतर आपण इथे चपाती बनवून घेणार आहे. पीठ नेहमीप्रमाणेच मळून घेतलं होतं, फक्त तेल लावून पीठ परत एकदा मळून घ्यायचं. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तेल लावायचं, आतल्या बाजूने तेल लावून पिठी घालून दुमतून घ्यायचं. असं आपल्याला घडीची चपाती बनवून घ्यायची. चपाती बनवताना चपाती कडेला पातळ लाटायची आणि मध्ये थोडीशी जाड ठेवायची, म्हणजे काय होतं चपाती चांगली फुगते पण आणि दुसरी गोष्ट म्हणजे चपाती चांगली फुगते पण आणि मऊसुद्धा राहते. आणि गवळी गवळी असतानाच उलटून घ्यायची तेल तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही लावू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण इथे गरमागरम अशी चपातीसुद्धा बनवून घेतलेली आहे. छान अशी गुरुवार उपवास पकडला, मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीची पूजा मांडली तर घाईच्या वेळेमध्ये अगदी घरामध्ये असलेल्या साहित्यांमध्येच तुम्ही अशी सात्विक कांदा लसणाचा कुठेही वापर न करता तुम्ही ही थाळी इथे बनवू शकता. बनवायला सोपी आहे एकदम आणि घरामध्ये असलेल्या साहित्यांमध्ये तुम्ही बनवू शकता. गोडाच्या पदार्थामध्ये तुम्ही इथे खीर बनवू शकता. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे बनवू शकता. पण साध्या सोप्या पद्धतीने म्हटलं तर ही थाळी अगदी व्यवस्थित बनवू शकते. तर तुम्हाला ही थाळी कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा पुढच्या गुरुवारची नैवेद्याची थाळी आपण घेऊन भेटणार आहे आणि त्या थाळीमध्ये आपण पुरणपोळीची थाळी दाखवणार आहे, त्यामुळे बघायला अजिबात.